ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नसेल त्या स्त्रीने पुत्रदा एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर हा उपाय करावा. स्त्रीला संतान होत नसेल, खूप प्रयत्न केले असेल तर पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. एक श्रावण महिन्यामध्ये येते, दुसरी पौष महिन्यामध्ये येते. तर पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्ती करण्यासाठी असते. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करून एका वाटीमध्ये तूप आणि एका वाटीमध्ये खीर भगवान शंकरासमोर ठेवावीत आणि भगवान शंकराच्या मंदिराच्या चौकटीवर एक तुपाचा दिवा लावावे आणि भगवान शंकराला समर्पित केलेले एक बेलपत्र आपल्यासोबत ठेवावेत आणि एक बेलपत्र भगवान शंकराच्या दरवाजापाशी बसून चावून चावून खावे. जे एक बेलपत्र ठेवलेले आहे ते आपल्या पतीला द्यावे. पुत्रदा एकादशीला संतान प्राप्तीसाठी हा उपाय करावा. नंबर 2, पुत्रदा एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूजींना पंचामृताने अभिषेक करावे. असे केल्याने तुमच्या कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याचा नवीन संधीही मिळतील. नंबर 3, पुत्रदा एकादशीला पुत्रप्राप्तीची इच्छा असलेल्या जोडप्याने काही विशेष उपाय केल्यास पुढील पुत्रदा एकादशीपर्यंत त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असे ज्योतिषी सांगतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान श्रीकृष्णाच्या बालरूप म्हणजेच लड्डू गोपालाला पंचामृताने स्नान घालून पंचोपचार पद्धतीने पूजा करावी लागते. तर तसेच लड्डू गोपालांचा आवडता भोग नक्की दाखवावे. यानंतर संत गोपाल मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. नंबर 4, तुमच्या वैवाहिक जीवनात कलहाची परिस्थिती असेल आणि दिवसेंदिवस त्रास होत असेल तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करा. या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला शृंगारचे सामान अर्पण करावे. नंबर 6, पुत्रदा एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. पुत्रदा एकादशीला श्रीमद भागवत कथेचे पठण पुण्यकारक मानले जाते. नंबर 6, जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूची पूजा भक्तिभावाने पूजा करा आणि सुपारीच्या पानावर ओम विष्णवे नमः लिहून देवांच्या चरणी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावे. नंबर 7, पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा केल्यास भगवान विष्णूची तसेच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. असे केल्याने घरातील गरिबी दूर होते. नंबर 8, पुत्रदा एकादशीचे व्रत दोन प्रकारे केले जाते, पाणी आणि फळ किंवा पाण्याचा उपवास पूर्णपणे निरोगी व्यक्तीनेच पाळावे. सामान्य लोकांनी फळांचे व्रत पाळावे. ह्या दिवशी फक्त पाणी आणि फळांचे सेवन करणे चांगले. मुलांशी संबंधित इच्छेसाठी एकादशीला भगवान श्रीकृष्ण किंवा श्रीहरीची पूजा करावी. नंबर 9, पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती पत्नीने एकत्रितपणे श्रीकृष्णाची पूजा करावी. श्रीकृष्णाला पिवळे फुले, फळे, तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करा. संतान गोपाल मंत्राचा जप करा. मंत्राचा जप केल्यानंतर पती पत्नीने एकत्रितपणे प्रसाद घ्यावा. नंबर 10, पुत्रदा एकादशीच्या दिवशी घरी लसूण, कांदा किंवा तामसिक अन्न शिजवू नये. एकादशीला पूजा करताना स्वच्छ कपडेच वापरावेत. कुटुंबात शांततापूर्ण वातावरण ठेवावे. देवावर श्रद्धा ठेवा, प्रामाणिक राहा आणि खोटे बोलू नका. पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार द्वापरयुगात महिष्मती नावाचे नगर होते. ह्या नगरीवर महिजित नावाचा राजा राज्य करत होता, पण त्याला मूल बाळ नव्हते. असे म्हणतात की राजाने आपल्या मुलाच्या सुखासाठी अनेक प्रयत्न केले, पण राजाला अपत्य प्राप्तीची सुख मिळू शकले नाही. मग राजाने राज्याच्या सर्व ऋषींना बोलावले आणि मूल होण्याचे मार्ग विचारले. राजाचे म्हणणे ऐकून ऋषी म्हणाले, हे राजा, तुम्ही तुमच्या पूर्वीच्या जन्मात व्यापारी होता आणि श्रावण महिन्याच्या एकादशीला तुम्ही तुमच्या तलावातील पाणी गाईला प्यायला दिले नाही, त्यामुळे त्या गायीने तुला निपुत्रिक राहण्याचा शाप दिला. हे राजा, जर तुम्ही आणि तुमच्या पत्नीने पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर या शापापासून मुक्ती मिळू शकते. यानंतर तुम्हाला मूल होण्याचा आनंद मिळू शकेल. हे ऐकून राजाने पत्नीसह पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प केला. ह्यानंतर राजा केवळ शापातून मुक्त झाला नाही, तर त्याला एक मूलही प्राप्त झाले. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.